नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. निवडणूक आयोग पुढील आठवड्यात देशभरातील मतदार याद्या सुधारणा कार्यक्रम सुरू करणार आहेत. सुरुवात दहा ते पंधरा राज्यांपासून होईल, ज्या राज्यांमध्ये पुढील वर्षाच्या आत विधानसभा निवडणुका होणार आहेत. दोन हजार सव्वीस मध्ये आसाम, तमिळनाडू, पॉंडिचेरी, केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एस I R सध्या केले जाणार नाहीयेत, कारण कनिष्ठ कर्मचारी त्या निवडणुकांमध्ये व्यस्त आहेत. जेव्हा जेव्हा पक्ष आणि चिन्हाच्या सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा त्यांच्या दिल्लीतील भेटीगाठी वाढतात. गृहमंत्री अमित शहांना भेटतात, रडगाणं गातात, छाती पिटतात आणि परत येतात. मोदी आणि शहांना शिंदेंची जमिनीवरील ताकद किती आहे हे त्यांना माहिती आहे. त्यांनी एकनाथ शिंदेंना आमच्या विरुद्ध, महाराष्ट्राच्या विरुद्ध वापरून घेतलं. अमित शहांचा आणि मोदींचा त्यांना थेट सल्ला आहे की महापालिका निवडणुका झाल्यावर तुम्हाला तुमचा पक्ष हा भाजपात विलीन करावा लागेल, यात सत्य आहे, असा खुलासा Sanjay Raut यांनी केला.
या संदर्भातल्या सुनावणीची तारीख जवळ येते तसतसे यांचे दिल्लीतल्या भेटीगाठी वाढतात. प्रधानमंत्री आणि मोदी, कोणते आपले गृहमंत्री अमित शहा त्यांना भेटतात, रडगाणं गातात, छाती पिटतात आणि परत येतात. मोदी आणि शहांना माहिती आहे की शिंद्यांची जमिनीवरील ताकद नक्की किती आहे. त्यांनी त्यांना वापरून घेतलं आमच्या विरुद्ध, महाराष्ट्राच्या विरुद्ध, मराठी माणसाच्या विरुद्ध. आणि अमित शहाचा आणि मोदींचा त्यांना थेट सल्ला की महानगरपालिका निवडणुका झाल्यावर तुम्हाला तुमचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन करावा लागेल. हे जे मी सांगतोय या सत्य आणि तथ्य आहे.
फलटण इथे एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याच्या घटनेवर काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी भाजपवर निशाणा साधलाय. Rahul Gandhi यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की त्या महिला डॉक्टरने बलात्कार, मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून आपले जीवन संपवले. ही घटना कोणत्याही सभ्य समाजासाठी अत्यंत वेदनादायक आहे. जनतेची सेवा करणाऱ्या एका चांगल्या डॉक्टरला भ्रष्ट सत्ताधाऱ्यांनी आणि प्रसा प्रशासनातील दोषींनी त्रास दिलाय. रिपोर्टनुसार भाजपशी संबंधित काही प्रभावशाली लोकांनी त्यांच्यावर भ्रष्टाचारासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला असं त्यांनी म्हटलंय.
राहुल गांधींच्या म्हणण्यानुसार ही केवळ आत्महत्या नसून एक संस्थात्मक हत्या आहे. जेव्हा सत्ता गुन्हेगारांच्या पाठीशी उभी राहते तेव्हा न्याय मिळणं कठीण होतं. महिला डॉक्टरची आत्महत्या ही भाजप सरकारच्या अमानवी आणि संवेदनशून्य चेहऱ्याचे दर्शन घडवतं. या प्रकरणात आम्ही पीडित कुटुंबांच्या पाठीशी ठामपणे आहोत. आता भीती नव्हे, न्याय झाला पाहिजे, असं ट्विट Rahul Gandhi यांनी यावेळी केलंय. फलटण इथे महिला वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या प्रकरणावर राज्यसभा खासदार आणि प्रसिद्ध सरकारी वकील Ujjwal Nikam म्हणाले, एखाद्या महिला वैद्यकीय अधिकारीला हातावर सुसाईड नोट लिहून आत्महत्या करावी लागते, ही अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक बाब आहे. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची गरज व्यक्त केली आहे. फलटणच्या घटनेबाबत पोलीस तपास सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ दखल घेत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. Ujjwal Nikam यांनी विश्वास व्यक्त केलाय की सातारा पोलीस लवकरच सखोल चौकशी करून आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल करतील.
बाबत पोलीस तपास सुरू झालेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधित अधिकारी, पोलीस अधिकाऱ्याला निलंबित देखील केलेला आहे. याची सखोल चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एका वैद्यकीय स्त्री अधिकाऱ्यावरती असा दुर्दैवी प्रकार होणं आणि तिने स्वतःच्या जीवनाला संपवणं आणि संपवण्यापूर्वी आपल्या हाताच्या तळहातावरती एक नोट लिहून ठेवणं, माझ्या मते ही धक्कादायक बाब आहे. आणि मला खात्री आहे की सातारा पोलीस याबद्दल सखोल चौकशी करतील आणि संबंधित दोषींच्या विरुद्ध आरोपपत्र लवकर दाखल करतील.
वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडेंनी आत्महत्या केल्यानंतर पोलिसांनी P S I Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांना अटक केली आहे. प्रशांत बनकर याला अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर रात्री उशिरा P S I Gopal Badne स्वतःला पोलिसांकडे शरण झाला. त्याची एक तास तपासणी केल्यानंतर मेडिकल करण्यात आली. संपदा मुंडेच्या तळहातावरील नोटमध्ये तिने P S I Gopal Badne याच्यावर चार वेळा लैंगिक अत्याचार झाल्याचं नमूद केलंय. दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्यामुळे या प्रकरणात मोठ्या प्रमाणात खुलासा होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टीवर गेल्या आठ दिवसांपासून अरबी समुद्रात वादळासारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मासेमारी व्यवसाय पूर्णपणे ठप्प झालाय. अतिवृष्टीसह ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहत असल्यानं एकही मासेमारी बोट समुद्रात निघालेली नाही. त्यामुळे बाजारात माशांची आवक थांबली असून माशांचे दर हे दुप्पट ते तिप्पट वाढलेत. स्थानिक मासे खरेदीसाठी आलेल्या खवय्यांचा मोठा भ्रमनिरास झालाय. तर हवामान विभागाने मच्छीमारांना सध्या समुद्रात न जाण्याचा इशारा दिलाय.
अलीकडेच सौदी अरबमध्ये झालेल्या जॉय फोरम दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात अभिनेता सलमान खान यांनी बलुचिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांचा वेगवेगळा उल्लेख केला. त्यांच्या या वक्तव्यानंतर पाकिस्तान सरकारने त्यांचा दहशतवादी म्हणून घोषित करत त्यांचे नाव फोर्थ शेड्यूलमध्ये समाविष्ट केले. पाकिस्तानच्या दहशतवादाविरोधात अधिनियमांतर्गत सलमान खान यांचे वक्तव्य देशाच्या एकतेला धक्का पोहोचवणारं मानलं जात आहे. तर त्यांच्या या वक्तव्यानंतर पाकिस्तान सरकारने एक अधिकृत अधिसूचना जारी करत त्यांचे नाव फोर्थ शेड्यूलमध्ये समाविष्ट केले, ज्यामध्ये त्यांचे पाकिस्तानमध्ये प्रवेश प्रतिबंधित होऊ शकतो. महेश मांजरेकर यांच्या बहुप्रतीक्षित Pahuna Shivajiraje Bhosale या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. ट्रेलरमुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली असून चित्रपटाबद्दल सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान महेश मांजरेकरांनी स्पष्ट केलंय की हा चित्रपट दोन हजार नऊ साली प्रदर्शित झालेल्या मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाचा सिक्वल नाहीये. मांजरेकर म्हणाले, Pahuna Shivajiraje Bhosale हा आमचा चित्रपट केवळ एक ऐतिहासिक कथा नाही, तर ती महाराष्ट्राच्या आत्म्याला स्पर्श करणारी भावना आहे. या चित्रपटाचा कोणत्याही पूर्वी प्रदर्शित झालेल्या चित्रपटाशी थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध नाही. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.